नमस्कार सर्व मरहट्टी जनांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या समाज सुधारणेचा खऱ्या अर्थाने ज्यांनी पाया रचला अशा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आज आपण पाहणार आहोत की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे शेवटचे दिवस नक्की कशा प्रकारचे होते हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला. धिप्पाड देहयष्टी लाभलेले व प्रचंड बलदंड देह धारण केलेले राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शरीरामध्ये मधुमेह व हृदयरोग या दोन घातक शत्रूंनी प्रवेश केलेला होता. त्यातच त्यांच्यावर धाकटे चिरंजीव प्रिन्स शिवाजी यांच्या धक्कादायक अपघाती मृत्यूने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना जबरदस्त मानसिक धक्का त्याकाळी बसलेला होता. अशातच प्रिन्स शिवाजी यांच्या पाठी राहिलेल्या त्यांच्या पत्नी म्हणजे शाहू महाराज यांच्या स्नुषा इंदुमती राणीसाहेब यावेळी अवघ्या बारा वर्षांच्या होत्या. त्यांच्याकडे पाहून तर महाराजांचे हृदय विदीर्ण होत होते. या अतिशय क्रूर घटनेने महाराजांचे मन ऐहिक ऐश्वर्यापासून दूर गेले. त्यांनी राजवाड्याचा त्याग करून पंचगंगा नदीच्या काठी ज्योतिबाच्या डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या सोनतळी आश्रमात आपले वास्तव्य ठेवले. राहिलेले सर्व आयुष्य गोरगरिबांच्या, दलित पतितांच्या, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी खर्ची घालण्याची प्रतिज्ञा करून ते संन्यस्त जीवन जगू लागले. अशातच राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे होता कुलकर्णी वतनाची बरखास्ती. या कुलकर्णी वतनाची बरखास्ती केल्यापासून म्हणजेच जुलै एकोणीसशे अठरामध्ये ब्रिटिश मुलखातील अनेक ब्राह्मणी वृत्तपत्रांनी महाराजांवरती टीकेचा धरबंदच सोडला होता. अशातच या टीकांना कंटाळून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी सप्टेंबर एकोणीसशे एकवीसमध्ये शाहू छत्रपतींनी व्हॉइसरॉय लॉर्ड रीडिंग यांची शिमला येथे मुक्कामी भेट घेतली. त्या भेटीत त्यांनी हा मुद्दा त्यांच्यासमोर खास करून मांडला होता. ते म्हणाले होते, वर्तमानपत्रातील ही टीका सभ्यतेला धरून तर नसते, शिवाय ती न्याय्य नसतेच. ती प्रांजल टीका नसून बदनामी असते. अशा परिस्थितीत संस्थानिक हे ब्रिटिश हिंदुस्थानातील न्यायालयात जाऊ शकत नाहीत आणि कोणत्याही स्वाभिमानी राजाला या न्यायालयातील साक्षीदाराच्या पिंजऱ्यात जाऊन अशा बाबतीत साक्ष देणे आवडणार नाही. अशा प्रकारे बाहेरच्या टीका प्रहारांना तोंड देत असताना शाहू महाराज यांची शारीरिक व्याधींशीही झगड होत होती. मनस्वास्थ्य व शरीर स्वास्थ्य या दोन्हींना पारखे झालेल्या महाराजांचा आता जगण्यातीलही आनंद कमी झाला होता. आता आपण पाच सहा वर्षापेक्षा अधिक जगणार नाही.
अशी भावना त्यांनी एकोणीसशे वीस सालीच एका पत्रात व्यक्त केलेली आढळते. महाराजांच्या आयुष्यातील एकोणीसशे एकवीस साल हे मोठ्या धावपळीत गेले. जानेवारीत ते मद्रासकडे त्यांचे मित्र गव्हर्नर लॉर्ड विलिंग्डन यांच्या भेटीसाठी गेले होते. फेब्रुवारीत दिल्लीतील नरेंद्र मंडळाच्या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहून तेथील कामकाजात त्यांनी उत्साहाने भाग घेतला. त्यानंतर त्यांना पुण्यात उभारावयाच्या शिवस्मारकाचे वेध लागले. महायुद्धात कामी आलेल्या शूर मराठा वीरांच्या स्मारकांची पायाभरणी प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या हस्ते नोव्हेंबरात पुण्यात होणार होती. त्याचवेळी पुण्यात महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य स्मारकाचाही पायाभरणी समारंभ प्रिन्सच्या हस्ते व्हावा अशी योजना महाराजांनी तयार केली आणि ते त्या कल्पनेने झपाटून गेले. त्यासाठी ते ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या सातत्याने भेटीगाठी घेऊन चर्चा करीत राहिले. त्या संदर्भात ऑगस्टमध्ये त्यांनी मुंबईत गव्हर्नरांची भेट घेतली व पुढे सप्टेंबरात व्हॉइसरॉय यांना सिमला येथे ते भेटावयास गेले. लगेच पुढच्या महिन्यात नरेंद्र मंडळाच्या बैठकीस ते दिल्लीला गेले आणि तेथेच त्यांनी व्हॉइसरॉयची पुन्हा भेट घेतली. आता या सर्व घटना घडत असतानाच या समारंभाला जोडूनच शाहू महाराजांनी महाराष्ट्रातील पहिली पाटील लोकांची एक भव्य परिषद भरवली होती. या निमित्ताने महाराष्ट्रातील हजारो वतनदार पाटील आपल्या फेट्या मुंडाशांसह पुण्यात जमले होते. एकोणीस नोव्हेंबर रोजी शिव शिवस्मारकाच्या पायाभरणीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी महाराजांनी प्रिन्सला बरोबर घेऊन उपस्थित असलेल्या प्रचंड जनसमुदायातून फिरवले. त्याबरोबर लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यांचा जयजयकार करून स्वागत केले. पण या सर्व घड घटना घडत असताना महाराजांच्या शरीरावर मात्र प्रचंड ताण पडत होता. परिणामी ती झपाट्याने ढासळू लागली होती. महाराजांचे मित्र मिरजेचे प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर वॉनलेस हे त्यांच्यावर उपचार करत होते, पण महाराजांची प्रकृती त्यास प्रतिसाद देत नव्हती. तथापि त्यांचे दौरे, प्रवास, भेटीगाठी या गोष्टी मात्र काही कालावधीसाठी थांबल्या नव्हत्या. सहा फेब्रुवारी रोजी बापूसाहेब महाराजांनी त्यांच्या जहागिरीत मुरगुड येथे बांधलेल्या एका तलावाचे उद्घाटन राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी केलेल्याचे आपल्याला आढळून येते. अकरा फेब्रुवारीस त्यांनी व्हॉइसरॉयचे सेक्रेटरी थॉम्सन यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की त्यांची वहिनी त्यांना मातेसारखी होती आणि ब्रिटिश युवराजप्रत आदर व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम जर नसता तर ते क्षणभरही दिल्लीत थांबले नसते. पुढे ते लिहितात, हा कार्यक्रम माझ्या आयुष्यातील शेवटचे कर्तव्य आहे, कारण मी आता फार दिवस जगेन असे वाटत नाही. महाराजांच्या या विधानावरून त्यांना आपल्यावर चाल करून येत असलेल्या मृत्यूची चाहूल ही लागली होती हे स्पष्ट होते. तरीही त्यांची लोकसेवेची उमेद ही मात्र खचलेली नव्हती. आयुष्याच्या अखेरपर्यंत सर्व जीवन लोकांच्या कल्याणासाठी खर्ची घालण्याची त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती होती.
कोल्हापूर राज्यात त्यांनी नुकत्याच अंमलात आणलेल्या हिंदू संहितेत आणखी काही कायद्यांची भर घालून हिंदू समाजातील सर्व जातींना समानतेची वागणूक देणारी सुधारित कायदेसंहिता तयार करण्याची जबाबदारी ही कोल्हापुरातील फ्रँक बीमन या प्रसिद्ध कायदेपंडित यांच्यावर सोपविली. याच काळात दिल्लीत अखिल भारतीय अस्पृश्य परिषद भरवली गेली होती. या परिषदेचे अध्यक्ष म्हणून राजर्षी शाहू महाराज हे त्या ठिकाणी उपस्थित होते. यानंतर पुढे महाराष्ट्रातील ब्राह्मणी वृत्तपत्रामधून त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियांवर होणाऱ्या हल्ल्यांनी महाराज यावेळीसुद्धा किती हैराण झाले होते हे त्यांच्या अखेरच्या दिवसात थॉम्सन यांना लिहिलेल्या पत्रातून स्पष्ट होते. ते म्हणतात, चितपावन व महाराष्ट्रातील चळवळे माझा द्वेष करतात. माझी खात्री आहे की मी आता महाराष्ट्रात सुखाने राहू शकणार नाही. व्हॉइसरॉयनी याबाबतीत पुढाकार घेऊन हिंदी संस्थानिकांना अशा हल्ल्यांपासून संरक्षण देण्याची योजना अंमलात आणली पाहिजे अशी त्यांनी थॉम्सन यांना सूचना केली होती. पुढे महाराजांशी निगडीत असणारं कॉलेज म्हणजे राजाराम कॉलेज. राजाराम कॉलेज ही दक्षिण महाराष्ट्रातील नामांकित शिक्षण संस्था होती. हे कॉलेज मुंबई विद्यापीठाच्या कक्षेत येत होते. तथापि त्याला विद्यापीठाची कायमची मान्यता ही मिळालेली नव्हती. महाराजांच्या मनाला ही बोचणी लागून राहिलेली होती. यासाठी दिल्लीहून परतताना ते मुंबईत थांबले आणि सर चिमणलाल सेटलवाड व महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या मध्यस्थीने त्यांनी प्रयत्न चालविले आणि त्यांच्या प्रयत्नांना शेवटी यश मिळाले. शेवटी राजाराम कॉलेजला विद्यापीठाकडून कायमच्या मान्यतेबरोबर ऑनर्स कोर्सचीही परवानगी त्यांनी मिळवली. मागासवर्गीय समाजाच्या उद्धारासाठी केलेले हे शाहू छत्रपतींचे शेवटचे कार्य ठरले. तीस एप्रिल एकोणीसशे बावीस रोजी बडोद्यात महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या नातीचे म्हणजेच युवराज फत्तेसिंहराव व पद्मावती राणीसाहेब यांच्या मुलीचे लक्ष्मीदेवींचे लग्न सावंतवाडीचे राजेसाहेब बापूसाहेब महाराज यांच्याबरोबर सोबत साजरे होणार होते. या लग्नास जायलाच पाहिजे असे शाहू महाराजांच्या मनाने दृढ निश्चय केलेला होता. शाहू महाराजांनी तेव्हा प्रकृती ढासळत चालली असतानाही डॉक्टरांच्या सल्ल्यास न जुमानता महाराजांनी बडोद्यास जाण्याचा निर्णय घेतला आणि वीस एप्रिल रोजी सावंतवाडीच्या नवरदेवास घेऊन त्यांनी बडोद्याच्या प्रवासासाठी कोल्हापूर सोडलेही. महाराजांचा हा कोल्हापूरला शेवटचा निरोप होता. पण असे अशुभ कोणाच्या मनातही त्यावेळी आले नसणार. बडोद्यात राजकन्या लक्ष्मीदेवींचा विवाह सोहळा हा फार मोठ्या वैभवात पार पडला. तथापि त्यातील कार्यक्रमांनी शाहू महाराजांच्या प्रकृतीवर बराच ताण पडून ती अधिकच खालावत गेली. दुसरे दिवशी विवाह प्रित्यर्थ साठमारीचा खेळ ठेवला होता. त्या ठिकाणी देखील महाराज हे उपस्थित होते. खेळ ऐन रंगात आला असता महाराज ज्या उंच जागेवर उभे होते त्या रोखाने मदमस्त हत्ती दोन वेळा चाल करून आला. त्यांच्या जीवावरच बेतले होते, पण साठमाराच्या कौशल्याने महाराज वाचले. महाराजांनी त्या साठमारास तत्काळ एक हजार रुपयांचे बक्षीस दिले. चित्त्यांची शिकार करणं हा महाराजांचा सर्वात आवडता छंद होता. साठमारीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी महाराज बडोद्याच्या बाहेर चित्त्याच्या शिकारीस गेले. पण शिकारीतील दगदगीने त्यांची प्रकृती अधिकच बिघडली. तशाच अवस्थेत ते तीन मे रोजी बडोद्याहून निघाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईस त्यांच्या खेतवाडीतील पन्हाळा लॉज या बंगल्यात पोहोचले. एव्हाना त्यांच्या शरीरातील हृदयरोगाने गंभीर स्वरूप धारण केलेले होते.
मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टर आपल्या प्रयत्नांची शर्थ करीत होते, पण त्यात त्यांना यश मात्र हे मिळत नव्हते. महाराजांच्या छातीत भयंकर कळा येत होत्या. मृत्यू झपाट्याने जवळ येत असल्याचे त्यांना स्पष्ट दिसत होते. अशा गंभीर परिस्थितीत महाराजांनी प्रबोधनकार ठाकरे यांना भेटीस बोलावले होते. पाच मेच्या रात्री ठाकरे भेटल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडून सातारच्या प्रतापसिंह महाराजांचा इतिहास पुरा लिहून करण्याचे वचन त्यांच्या हातात हात घेऊन घेतले आणि त्यांना निरोप दिला. शेवटी महाराजांच्या प्रकृतीने उत्तर देण्यास सुरुवात केली. महाराजांना रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. हृदयात भाला टोचल्याप्रमाणे वेदना होऊ लागल्या. आता मृत्यू आपले बाहू पसरून महाराजांसमोर उभा होता. त्याला न घाबरता मी यायला तयार आहे, कुछ डर नहीं, सबको सलाम बोलो असे बोलून महाराज त्याच्या बाहुपाशात विसावले. त्यांना जवळ घेताना मृत्यूही क्षणभर थबकला असावा आणि तो काळा दिवस अखेर उजाडला. दिनांक सहा मे एकोणीसशे बावीस रोजी सकाळी सहा वाजता हा दीनदुबळ्यांचा वाली, महाराष्ट्राचा महापुरुष आपल्या लाखो अनुयायांना व चाहत्यांना दुःखसागरात लोटून या जगाचा निरोप घेऊन कायमचा निघून गेला. त्यानंतर महाराजांचे पार्थिव हे पुणे सातारा मार्गे कोल्हापुरात आणले गेले. मार्गात हजारो स्त्री पुरुषांनी या थोर राजाचे साश्रू नयनांनी दर्शन घेतले. सहा मेच्या मध्यरात्री दरबारी रिवाजानुसार राजेशाही इतमामात महाराजांची अंत्ययात्रा सुरू झाली. तत्पूर्वी त्यांचे चिरंजीव राजाराम महाराज यांना छत्रपतींच्या तख्तावर बसवून छत्रपती म्हणून घोषित केले गेले. सात मेच्या सूर्योदयास महाराजांची अंत्ययात्रा पंचगंगा नदीच्या तीरावर राजस्मशानभूमीवर पोहोचली. महाराजांनी स्थापन केलेल्या शिवाजी वैदिक स्कूलमधील विद्यार्थ्यांनी वैदिक मंत्रोच्चार करून त्यांचे अंत्यसंस्कार केले. या प्रसंगी अठ्ठेचाळीस तोफांची शेवटची सलामी ही छत्रपती शाहू महाराजांना देण्यात आली. राजाराम महाराजांनी चितेस अग्नी दिल्यावर महाराज हे पंचतत्वात विलीन झाले. असा हा बहुजनांचा वाली, अस्पृश्यांचा उद्धारकर्ता महान राजा, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे जग कायमचे सोडून गेले. तर अशा प्रकारे हा होता राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शेवटच्या दिवसातील घटनाक्रम. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून आपण आपली प्रतिक्रिया सांगावी. सोबतच गर्जतो मराठी या यूट्यूब चॅनलला अशाच ऐतिहासिक आणि सत्य गोष्टींची माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.